नमस्कार, शुभ सकाळ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सकाळचे 7:15 वाजलेत. आता सकाळची कामं माझी बरीचशी आवरून झाली आहे, रांगोळी काढून झाली आहे, देवपूजा झाली आहे, घर आवरून झालं आहे, आता चहा पाणी पण घेऊन झालं आहे आणि आता मी रेसिपीची तयारी करते. आता शॉर्ट व्हिडिओची मी सध्या तयारी करते.
मम्मी, सेटअप रेडी.
हां,
रेसिपी कधी
आज एवढ्यावरती का बरं केला तो लाईट?
फोकस पडलं पाहिजे ना.
बरं, काय करू आज रेसिपीला?
मिरची भजी.
मिरची पकोडे. अशा प्रकारे आपले मस्त मिरची भजे आणि त्याच्यासोबत तळलेली मिरची आणि आपले मिरचीचे भजे पण तयार आहेत, कांदा भजी पण तयार आहेत. मिरचीच्या भज्याची रेसिपी आपल्या शॉर्ट व्हिडिओवर लवकरच अपलोड होईल, ती तुम्ही नक्की बघा. सकाळचे सगळे कामं आवरलेत आणि मी म्हटलं चला आज आपण केंद्रात जाऊ. आठवड्यातून एकदा तरी आम्ही केंद्रात नेहमी जातच असतो. केंद्रात जायला म्हणजे आम्हाला खूपच आवडतं. एरवी तर गुरुवारी जायला पाहिजे, पण गुरुवारी आमचं जमत नाही, त्यामुळे आम्ही रविवारच्या दिवशी आवर्जून केंद्रात जातो. तर केंद्रात जाताना आमच्या घरापासून एवढं काही दूर नाही, केंद्र जवळच आहे. आणि दिंडोरी प्रणित जे केंद्र असतं सहसा त्या केंद्रात जावं म्हणजे आपल्यासाठी पण चांगलं आहे आणि आपल्याला स्वामींना जे मागायचं आहे तेही आपण तिथं जाऊन प्रार्थना करू शकतो. आणि केंद्रात गेल्यावर खूप छान वाटतं, एकदम मनाला प्रसन्न वाटतं आणि मन हलकं झाल्यासारखं वाटतं. स्वामींसमोर बसलं की आपोआपच माझ्या तर डोळ्यात नेहमीच पाणी यायला लागतं. म्हणजे माझी अटॅचमेंट स्वामींसोबत तेवढी कदाचित आत्ता झाली आहे असं मला तरी वाटते. केंद्राच्या बाहेरच एक शॉप आहे, तिथं आम्ही गेलो. तिथं मला थोडं केकचं सामानही घ्यायचं होतं आणि त्यानंतर मग तिथं मसाले पण मिळतात. तर मी म्हटलं चला मसाल्यांची थोडीशी खरेदी करू. केकसाठी लागणारे 1-2 पॉट जे घ्यायचे होते ते मी तिथून घेतले आणि कॅडबरी घेतली होती, म्हणजे डार्क कंपाऊंड चॉकलेट जे मला केक करण्यासाठी नेहमी लागत असतं ते मी नेहमी या शॉपमधूनच घेत असते. या शॉपमध्ये होलसेलमध्ये सामान मिळतं आणि आपल्याला जे पाहिजे ते सगळं सामान ते अवेलेबल करून देतात. त्यामुळे नेहमी मी या शॉपमध्ये येत असते आणि सगळं सामान नीटनेटकं ठेवलेलं असतं, त्यामुळे आपल्याला जे पाहिजे ते पटकन त्याच कंपार्टमेंटमध्ये ते सामान सापडतं, म्हणून मला सोपं वाटतं इथं येणं. त्यानंतर इथं मिरच्या आणि मसाले खूप उत्कृष्ट दर्जाचे मिळतात, त्यामुळे मी इथून मग मिरच्यांची खरेदी केली आणि हळकुंड घेतले. मी इथं सेलम हळद घेतलेली आहे आणि थोडी आंबी हळद घेतली, म्हणजे चेहऱ्यावर जे वांग वगैरे असतात ना त्यासाठी लावायला किंवा कुठं पडलं खरचटलं तर आंबी हळद चांगली असते, म्हणून मग मी घेतली आणि तिथून हळद घेतली. आणि त्यानंतर डायरेक्ट मी म्हटलं आता ही हळद कुठून कुठून मिळेल, तर त्याच्या बाजूलाच ते म्हटले की इथं आहे बाबा जे कांडप यंत्र वगैरे असतात ना तशा प्रकारचे, तर तुम्ही तिथून ही हळद कुठून घेऊ शकता म्हणून. आणि एकदम त्यांनी होलसेल रेटमध्ये आणि चांगल्यातली चांगली हळद आपल्याला तिथून घेता येते. तर मी तिथं म्हणजे मला खूपच आवडलं तिची हळकुंड, तर मी हळकुंड घेतलेत, हळद काही मी घेतली नाही. आणि मी म्हटलं चला आता हे आपण दळून घेऊ. तर मला तर असं वाटलं होतं की हळकुंड घेऊन ते घरी आणायचे, मग ते कुटायचे, थोडेसे वाळवायचे आणि मग गिरणीत जाऊन ते दळायचे. पण आता तसं काहीच राहिलेलं नाही आहे. आपण जे सामान खरेदी करतो त्याच्या बाजूलाच ती गिरणी होती आणि तिथंच मी गेली आणि त्यांनी म्हणजे त्या गिरणीतनं हळकुंड टाकले की डायरेक्ट त्याचे दोन तुकडे होऊन अशी थोडीशी ओबडधोबड हळद कुटून मिळते आणि त्याच्यानंतर ती परत ती काढून घेतात आणि नंतर परत ती दुसऱ्या त्याच गिरणीत दुसऱ्या एक चाळणी चेंज करतात आणि टाकतात की त्यातनं आपल्याला हळद तयार मिळते. बघा तुम्ही, पहिल्यांदा अशी ओबडधोबड कुटलेली होती आणि आता ती पूर्ण आता बारीक होऊन आपल्याला हळदी पावडर तयार करून मिळेल. मला मिरची तिथूनच दळून घ्यायची होती, पण काय झालं की मिरच्या ओल्या होत्या आणि ते बोलले की मिरच्या तुम्ही सुकवून आणा. तर मी म्हटलं आता मिरच्या घरी आणल्या, त्या व्यवस्थित काढून घेतल्या आणि गच्चीवर सुकत टाकल्या. त्यानंतर मग आता 1-2 दिवसांनी मिरच्या दळून घेईल. हळद तर आज दळून झाली, हळद दळून झाली म्हणजे आज माझं बरंचसं काम आवरलं आहे. मिरचीचं काय, मिरची मी मिक्सरमधनंही बारीक करून घेऊ शकते. तर आता घरी यायचं म्हटलं तर आपल्याला कसं असतं, उन्हाळ्यात आपल्याला काहीतरी घरी आल्यावर सरबत वगैरे लागतात. त्यामुळे मी 1-2 सरबताचे पॅक बघितले, त्यातलं मला पायनॅपलचं सरबत खूप आवडलं. मग मी म्हटलं चला आता हे घेऊ आणि मग आता घरी जाऊ. घरी गेल्यावरही पुढचे सगळे कामं आणि रेसिपीची तयारी, म्हणजे कामं तर काही संपतच नाहीत. दिवस सुरू झाला की आपण संध्याकाळ झोपेपर्यंत कामं काही ना काही सुरूच राहतात. घरी आल्यावर मिरच्या वाळत घातल्या आणि रेसिपीची तयारी करायला घेतली.
आता सकाळचे बरेचसे कामं आवरत आलेत, तर मी म्हटलं चला आता आपण वड्यांची रेसिपी तयार करू. त्यासाठी मी काय केलं आहे, अर्धी वाटी एवढं तूप घेतलं आहे, एक वाटी एवढा रवा घेतला आहे, एक वाटी एवढी साखर आणि अर्धी वाटी एवढं पाणी. एकाच वाटीच्या मापाने आपण हे सर्व साहित्य घेऊन घेतलेलं आहे. त्यानंतर थोडीशी वेलची पूड घेतली आहे आणि खोबऱ्याचा किस तयार करून घेतलेला आहे. कढई तापायला ठेवली आहे, त्यात आपण अर्धी वाटी एवढं तूप टाकून घ्यायचं, एवढा रवा टाकायचा. मीडियम गॅसवर आपण हे भाजून घेऊ. आपला रवा अर्धवट भाजणं झाला की आपण त्यात अर्धी वाटी एवढा हा खोबऱ्याचा किस टाकायचा आणि परत रवा थोडासा बदामी रंगावर भाजून घ्यायचा. आपला रवा छान खमंग भाजून झालाय, हा आपण एका डिशमध्ये काढून घ्यायचा. गॅसची फ्लेम मोठी करायची आणि आता आपण याचा पाक तयार करून घेऊ.
पाक करत असताना आपण साखर पूर्ण पहिल्यांदा पाण्यात विरघळून घेतली आणि त्यानंतर गॅस मोठा करायचा आणि आपल्याला 2 ते 3 मिनिट छान ते पाक उकळून घ्यायचा आहे. पाक उकळल्यानंतर आपण एकदा चेक करून घेतो. तुम्ही बघू शकता सराट्यात मी जेव्हा पाक घेऊन खाली टाकते तेव्हा तो सरळ एका रेषेत पडतोय. त्यात थोडीशी मी वेलची पावडर टाकलेली आहे, त्याऐवजी तुम्ही केवडा जलही टाकू शकता किंवा तुम्ही मिल्क पावडर टाकली तर त्याला मावा फ्लेवर येईल, तोही खूप छान लागेल, किंवा ड्रायफ्रूट पावडरही टाका.
त्यानंतर आपण रवा त्यात टाकून घेतला आणि पूर्ण ते छान हलवून घ्यायचं. निदान 2 मिनटं तरी आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, पण एकसारखं हलवा म्हणजे हे जळणार नाही आणि छान खमंग असं एकत्र होईल. त्यानंतर गॅस बंद करा. आपली कढई गरमच आहे, त्यामुळे गरम कढईच्या ह्याने ते जेवढं आपल्याला बॅटर थिक पाहिजे तेवढं ते थिक बरोबर होऊन जाईल, म्हणजे घट्टसर होऊन जाईल. त्यानंतर ते थोडंसं फक्त हलवत राहा आणि कढईपासनं असं वेगळं करत राहा, म्हणजे आपलं बॅटर छान आपल्याला पाहिजे तशा पद्धतीचं होईल. आता हे बॅटर कढईत तर पूर्ण सुटू लागलं आहे, तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला आपण एका प्लेटला तूप लावून ठेवायचं आधीच, म्हणजे आपल्याला हे बॅटर पटकन त्या प्लेटमध्ये ओतता येईल. आता आपल्याला वेळ करून चालत नाही. आता पटकन हे बॅटर प्लेटमध्ये ओतायचं आणि वड्या थापून घ्यायच्या. वड्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे नंतर कट करू शकता. आपली रवा बर्फी इतकी छान झाली आहे. एक बर्फी मी तुम्हाला तोडून दाखवते. खूप मस्त अशी खुसखुशीत अशी ही रवा बर्फी झालेली आहे. ही तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या Megha's Marathi Recipe चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अथर्व, बर्फी टेस्ट कर ना.
एक नंबर.
आजची आपली रेसिपी आणि आजचा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या रेसिपी चॅनलला आणि शॉर्ट व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.